प्रसिद्ध अभिनेता हार्दिक जोशी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
रायबा ढोरे याचं नाव आहे. कोई भी लढो है ना, आव्हान आहे ना.
थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्या हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपचे सर्व संयोजन समितींना मी विनंती करतो की आपण आदरणीय राणादा म्हणजे हार्दिकजी जोशी यांना घेऊन आपण व्यासपीठाकडे यायचंय. तुझ्यात जीव रंगला फेम राणादा हार्दिक जोशी यांचं या ठिकाणी हिंदू गर्जना प्रतिष्ठान. महेश भाऊ, महेश भाऊ दोनच मिनिटं. महेश भाऊ, आदरणीय पुनीत दादा बालन मी यांना विनंती करतो की आपण महेश भाऊ यांचा सन्मान करायचा आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळ ट्रस्टचे कोषाध्यक्ष आदरणीय महेश भाऊ सूर्यवंशी यांचा सन्मान या ठिकाणी पुनीतदादा बालन यांच्या शुभ हस्ते होत आहे. धन्यवाद.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ऋतुजा गाडवे, पुणे जिल्हा विजयी, सेमीफायनल प्रवेश. चला अनुष्का बालेकर लालपट्टीमध्ये यायचे.
हॅलो.
स्वरा मोडक,
पुणे शहरातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आदरणीय विनयजी कुलकर्णी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय.
चला स्वरा मोडक. चालू कुस्तीनंतर आर्या बाणेकर लालपट्टी, सिद्धी गावाने निळपट्टी.
त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
62 नंतर 65 किलो तयार राहायचंय. काजल जाधव इंदापूर लालपट्टी, कोमल मानकर पुणे शहर निळीपट्टी, कशिश वाघचौरे पुणे शहर लालपट्टी, विशाखा चव्हाण पुणे जिल्हा निळीपट्टी, रोशनी बोडके इंदापूर लालपट्टी, योगेश्वरी वांदळे हवेली निळीपट्टी, सिद्धी गणेकर हवेली लालपट्टी, सावरी सातकर पुणे निळीपट्टी.
आनंदजी पाटील, आनंदजी पाटील, आनंदजी पाटील जिथे कुठे असतील त्यांनी कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
गुणफलक 5-6, लाल 5 निळा 6.
सार्थक गोस्वे विल्हे लालपट्टी तयार राहा.
शिवसेनेचे अक्षयजी ढमाले यांचं देखील सहर्ष स्वागत.
वेदांत झुंझुरके पुणे शहर निळीपट्टी तयार राहा. त्यानंतर 86 किलो
लाल 5 निळा 6.
उद्धव कोडीतकर लालपट्टी, अभिषेक गडदे पुणे शहर निळीपट्टी तयार राहा. वैभव तांगडे मुळशी लालपट्टी, शुभम थोरात पुणे शहर निळीपट्टी. विक्रम कोच एक जणांना करा, खाली उभे राहा, खाली. ते छोटा मुलगा आहे खाली घ्या, छोट्या मुलाला खाली घ्या. ए बाळा खाली ये बाबा, कुस्ती अंगावर येईल.
हॅलो हॅलो, आखाड्याच्या बाजूला सगळे जे थांबलेले आहेत थोडंसं आपण मागे सरकायचंय.
हा सांभाळा सांभाळा.
कोच बॉक्स जवळ कोणी बसणार नाही इतर.
79 किलो विनायक शेडगे दौंड लालपट्टी, योगेश तापकीर हवेली निळपट्टी.
सर्वांना विनंती की आपण मध्ये गर्दी करू नये,
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं
क्रमांक 3 वर यायचे.
गर्दी करू नये. एक 5 मिनिटं थांबा.
आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री मधुकरजी वांदळे सर यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे.
मान्यवरांच्या हस्ते कुस्ती आपण लावणार आहोत.
त्यांचं संयोजकांच्या वतीनं सरचे स्वागत आहे. सन्माननीय मधुकरजी वांदळे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आगतम स्वागतम सुस्वागतम.